सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी सध्या भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या दोघांमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. दरम्यान दोन्हीही आमदार एकमेकांच्या तोडीस तोड, सडेतोड, आक्रमक, अभ्यासू असल्याने आरोप प्रत्यारोपांच्या चांगल्याच फैरी झडताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या सरळ सरळ लढतीमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता सोलापूरसह संपूर्ण राज्याला लागली आहे. एकीकडे देवेंद्र भाऊंनी रामभाऊंना उमेदवारी देऊन लोकसभेच्या रिंगणात अधिक रंगत आणली आहे, तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाने अगोदरच प्रणितीताईंनी लोकसभा लढवावी यासाठी आग्रही भूमिका घेत त्यांची उमेदवारी राखून ठेवली होती. त्यामुळे आमदारताईंना सरळ सरळ टक्कर देण्यासाठी भाजपकडे योग्य उमेदवार मिळत नव्हता. परंतु काँग्रेसने आधी उमेदवार जाहीर केल्यानंतर भाजपने देखील आपला पत्ता ओपन करत रामभाऊंना उमेदवारी डिक्लेअर केली आहे. दरम्यान या दोघात आता तिसरा उडी घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे विद्यमान आमदार आहेत, तर त्यांच्यात आता तिसरा माजी आमदार निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. सोलापूरची जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने या जागेसाठी मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. एम I am पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांची सोलापुरात भेटही घेतली, त्यामुळे या चर्चेला आणखीन उधाण आले आहे. मुळातच रमेश कदम हे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. ते आमदार असताना त्यांनी मोहोळ आणि उत्तर सोलापूर तालुक्यात प्रचंड कामे केली. मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता या माध्यमातून कोणतीही जातपात न पाहता ते थेट जनतेच्या संपर्कात राहिल्याने त्यांची राज्यभरात चर्चा झाली. नंतर काही प्रकरणात त्यांना अटक झाली. तब्बल आठ वर्ष ते तुरुंगात राहिले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी मोहोळ मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यामध्येही त्यांना पंचवीस हजार मते मिळाली. एकूणच त्यांची मोहोळ तालुक्यात लोकप्रियता पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्यांनी एम I am पक्षाकडून उमेदवारी घ्यावी का असा प्रश्न आता उपस्थित होतोय.